नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
काँग्रेसच्या दिग्गज नेत्या जयश्रीताई मदन पाटील राष्ट्रवादी अजित पवार गटासह जाणार का, भाजपमध्ये जाणार याचा उलगडा आज होतो आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जयश्रीताईंनी जी काँग्रेसविरोधी भूमिका घेतली त्याचवेळी भाजपबरोबर जाण्याचे संकेत मिळाले होते. गेल्या 10 वर्षामध्ये शेतकरी बँकेचा प्रश्न हा टांगता प्रश्न होता. साहजिकच संचालक मंडळ, अध्यक्ष आणि इतर सर्वांच्या मालमत्ता अकारण या कारणास्तव अडकून राहिल्या होत्या. सांगलीतील वसंतदादा घराण्यावर असणारा आकस आणि कपटवृत्ती नेत्यांनी आणि आलेल्या प्रत्येक सरकारने या बँकेबाबतीत, वसंतदादा कारखान्याबाबतीत विरोधकांची भूमिका घेतली होती. ही संस्था, या बँक आणि बँकेचे संबंधित असणारे सगळेच अडचणीत आले होते आणि त्यानंतर काँग्रेसचा राजकीय वारसा असताना देखील काँग्रेस पक्षाने त्यांना मदत केली नाही आणि याचा सगळा परिणाम आज जयश्रीताई पाटील यांच्या भाजप प्रवेशात होतो आहे. त्यामुळे आश्चर्य वाटायचं मात्र काहीच कारण नाही. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी आज त्यांची भेट घेत महापालिकेच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना भाजप प्रवेश देण्याचं निश्चित केल्यानं सांगलीमधील राजकीय समीकरणे बदलण्याचे चिन्ह दिसत आहेत. पत्रकारांशी बोलताना चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की वसंतदादांच्या घराण्यातील कोणी आजपर्यंत आमच्या पक्षात येत नव्हते, याचं शल्य जयश्रीताईंनी मात्र भरून काढलेलं आहे. चंद्रकांतदादांच्या उपस्थितीत भाजप नेत्यांनी विजय बंगल्यावर जाऊन जयश्रीताईंच्या निर्णयाचं स्वागत केलेलं असून वसंतदादा बँकेच्या अडचणीतून सगळ्यांना सोडवण्याचे दादांनी शब्द दिल्याचं समजून येत आहे. LOKSANDESH NEWSसाठी पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.